तुकाराम।
पंढरीनाथ भगवान की
जय।
जगद्गुरु सेवालाल महाराज
की जय।
बोल लक्ष्मण चैतन्य बाबा की
जय।
गुरु योगानंद महाराज की
जय।
हा, तो सज्जनो साथियो, आज एक आनंदेरो सोहळा, एक बाळ जन्मेन आयो, राठोड परिवारेन आनंद हेगो, नगरीन बी आनंद वेगो। मन मालम पडो की घण दनेर माई छोरा ह्यो, बरोबर छ? आनंद छ। साधू संत के मेले छ, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे। वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे। तुकाराम महाराज झाडे पर प्रेम कीधो, भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा।
वा।
मन ज्ञानच चायनी के लागो तुकाराम महाराज। वनखंडेर माई निकळगो, झाडेती प्रेम कीधो महाराज। केती कीधो? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे।
वा, वा, वा।
झाडेती प्रेम कीधो, पण कुणसे झाडेती कीधो?
कुणसे?
जे झाडेरो फळ मिठो छ।
वा रे वा।
जे झाड वन सुंदर छ।
हव।
वो झाडेती प्रेम कीधो।
शाबास।
बेसरमेरे कोनी। कडू झाडेरे कोनी। हा। फळ आछो छ खायेवन। वो झाडेती प्रेम कीधो। करताणी आजेरो जे फळ छ महाराज, वो फळेन मिठो बणायेर छ। कसो बणायेर छ? हो। साधू संत के मेले छ, इवलेसे रोप लाविले द्वारी, तोची वेल उगेला गगनावरी. मोगरा फुलला फुलला, अति भरू कळयाशी आला. एकदम फळ लागेनी। हनुच काही खेतेर माईती समजा हनु आपण सोयाबीनेर पोता भरलाय, वसो छेनी। वो झाडेर फळ लगाय करता 3 महिन्यारो पीक छेनी महाराज। हो, ओर घणो काही टाइम लागच। ओर जोपासना करणू लागच, ओर संस्कार लगावणू लागच, ओर जिकणी लगावणू लागच। वो झाडेर पच ओर बादेर माई आपणेन फळ खायेन मळच। पण जो फळ खाय करता आज राठोड परिवार उत्तेजून छ, उत्साह छ वंदुरो आज, आनंद छ वंदुन आज। पण ई आनंद अपूर्ण व्हायचे आहे, परिपूर्ण व्हायचे आहे। बाळाचे पाय पाळण्यात दिसतात। बाळ आज बारक्या सोच ओन काही कळरोच काही, ओन काही कोनी कळरो। परंतु जुजू मोठो विय, जुजू ज्ञान प्रगट विय। आणि ज्ञान प्रगट करे करता ओन याडी बापेर संस्कार लागच। केरो? याडी बापेरो। करताणी 16 संस्कार छ भिया धर्मेर माई, पण गर्भ संस्कार हाई महत्वेरो छ। शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, गर्भ संस्कार। आणि जेरो गर्भ संस्कार परिपक्व छ, वोर उदरी बाळ सुंदर असो जन्मेन आवच। करताणी जेरो आचरण शुद्ध छ, जो माता माऊली गर्भे माई बाळ लेरे बाद माई नाम चिंतन करणू लागच।
आछो वागणू लागच, खोटो बोलेन जमेनी, खरो बोलणू लागच, याडी बापेर सेवा, सास ससरेर सेवा करणू लागच, पती धर्म समावणू लागच, जणू पेटे मायरो बच्चा एक शुद्ध जन्मेन आवच करतानी शास्त्रेरो पुरावा छ भिया। करतानी न आजेरो कार्यक्रम ए पाचवी निमित्त तम हमें आमंत्रित किदे। हो, ये बेलोरार सांप्रदायिक भजनी मंडळ, नगर निवासी तरुण युवक मंडळ, मारी माता भेन। सेनुन मार नतमस्तक वेतो आजेरो कार्यक्रम सुरुवात करत चालो। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
ए वा वा।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
हरी नामाई भली कमाई।
वा वा।
संते कन ऊ मळ दवाई।
बोला।
बोलो राम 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 कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
संत समागम कराया वाडी, भवसागरेरो बळन वाडी।
वा वा।
बोलो राम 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 हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
हो, हो, हो। रामकृष्ण नामे दोन्ही साजिरी, हृदयामध्ये स्मराकारे। हो, कोई परको छेनी भिया। जगेर माई मानव हा एक छ, जात एकच छ मानवेर, मानवता धर्म। तमार गाम एक सांप्रदायिक गाम छ, संतेर भूमी छ। आता गाडगे बाबा तुकडोजी महाराजेरो अभ्यास ये ठिकाणे बी गामे माई छ महाराज। माणूस द्या म्हणजे माणूस द्या। वो फक्त से मनख्याज र, पण वो मोर माहिती मनख्या धुंडतो हिंड। कुणसो मनख्या लागावो न? वो जे मनख्या कन तीन गुण छ महाराज, वो मनख्या तुकडोजी बाबा गाडगे बाबा धुंडे। और वो मनख्या फक्त आता लाभे। कत लाभे? आता लाभे गामेर माई। वो तीन गुण जेरे कन छ, जेरे कन दया छ, जेरे कन धर्म छ, जेरे कन लीनता छ, ये तीन जे गुण छ, वो मनख्या धुंडे करता परेशान रहो। आणि वो मनख्या ये ठिकाणे लाभो करताणी ये गामेर उद्धार वेगो महाराज। करताणी न आजेरो कार्यक्रम ज्यादा वेळ छेचा, करताणी आज विषय लेर छ गर्भ संस्कार पर, गर्भ संस्कार। हो, परमात्मा गर्भ संस्कारेरे माई प्रल्हाद जन्मेन र कयाधुरे उदरेरे माई एक नारदेर वीणार गमन किदो भिया, तो ऊ प्रल्हाद तमने मालम छ, प्रल्हाद भक्तिमय वेगो, स्वर्णमय वेगो, ज्ञानमय वेगो, संगीतमय वेगो, विद्वान वेगो, सर्व गुण संपन्न प्रल्हाद वेगो। करताणी देव सुद्धा ओर लोटांगण घालते ओरे करता अवतार लेणु पडो। अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावे जन जड जीवा। एक प्रल्हादे करता भगवानेन अवतार लेणु लागो। तमने मालम छ, हो, हिरण्यकश्यप बाप र, ओरे करता नरसिंह अवतार लेणु लागो भगवानेन। आणि भक्तेन सांभाळ करे करता कते काही वेला पडिय, मनख्यारो रूप कोनी लिदो महाराज, अकराळ विकराळ रूप लेताणी ओ भक्तेर लाज बचाय, भक्तेन संकटे माईती जीवन दान दिनो और संरक्षण किदो। गर्भ संस्कारा छोरो करताणी करन। पाच तत्वेरो वेगो र गोळा, माई बेठो वेरो घन नीळा रे। पाच तत्वेरो, पाच तत्वेरो, पाच तत्वेरो बणायो गोळा, माई बेठो
वेरो घन नीळा, माई बेठो वेरो घन नीळा।
पाच तत्वेरो बणायो गोळा,
माई बेठो वेरो घन नीळा, माई बेठो वेरो घन नीळा।
हो, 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 हो। पाच तत्वेरो बणाय गोळा, पाच तत्वेरो हाई शरीर छ महाराज। तमने मालम छ, पाच तत्वेरो शरीर छ। पण पाच तत्वेन प्रत्येक पाच पाच छ।
वा।
प्रत्येकेन पाच पाच छ। पण पाच पाच करतू करतू ई जन्म ई, ये माई तत्व कतरा छ महाराज? हो। अग्नि कन पाच छ, तत्वे कन पाच छ, अग्नि कन पाच छ, तेजे कन पाच छ, पृथ्वी कन पाच छ, ये से पाच पाच करतो कतरा आयगे भिया?
पंचवीसाचा मेळा। हाई 25रो मेळो छ भिया। आणि यात्रा भले रे बादेर माई येनुरो मालक छ मन। काई छ? येनुरो मालक छ मन। पण मन एकाग्र करे करता तो हाई भजन छ भिया। हो, ई मन एकाग्र करे करता ई भजन छ। आता द्वेष रेहनी महाराज, आता तमगुण रेहनी महाराज, आता अहंकार रेहनी महाराज, आता सर्व धर्म समभावेरो कार्यक्रम छ महाराज। एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ।
सुपंथ।
एकमेके सहकार्य करे करता, एकमेकेरो द्वेष मिटाय करता, होळी ओरे करता रच, भिया दवाळी ओरे करता रच, भजन बी ओरेच करता रच। कारण पाच तत्वेरो बणायो गोळा।
माई बेटो वेरो घन नीळा। पाच तत्वेरो, पाच तत्वेरो, पाच तत्वेरो बणायो गोळा। माई बेटो वेरो घन नीळा। माई बेटो वेरो घन नीळा।
पेले मिना बणो काई देखा।
वा वा।
कान माथो आजी वोना मुखा। वोना फुटा गो माथो ना डोळा।
माई बेटो वेरो घन नीळा। पाच तत्वेरो, पाच तत्वेरो बणायो गोळा। माई बेटो वेरो घन नीळा। माई बेटो वेरो घन नीळा।
तिसरे मा लटावजी नाका। आठवे मा कळा सुख दुःख।
वा वा।
नव मिना मा जन्मो र बाळा।
माई बेटो वेरो घन नीळा। पाच तत्वेरो, पाच तत्वेरो बणायो गोळा। माई बेटो वेरो घन नीळा। माई बेटो वेरो घन नीळा।
हो, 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 हो। शिवाजी राठोड, छोरार दादा, एरे सामती 51 रुपया मळ, जेर धन्यवाद, धन्यवाद। मिथुन राठोड, हा, बापेर नाम मिथुन छ काई? हा, मिथुन शिवाजी राठोड, बाळारो पप्पा, ओरे सामती 51 रुपया मळच, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण कतराच? 20 छ काई? 20 केर था जी? हा। उल्हास चव्हाण, एरे सामती 21 रुपया मळ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। पण पेले मिनाम बणो काई देख, कान माथो आजी वोन मुख, वोन फुटगो माथो न डोळा। कतरा उपकार छ परम पिता भगवानेरो। परम पिता भगवानेरो कवडा उपकार छ आपणे देखो। जर से जर हुका नाकतो, तो आपणे काई करेवाळे ते। ये आंगळीन जर समजा वाकन न र महाराज, तो बाटी कोनी खातू आतो र।
कु चुराळे ते, कु चुरते? कान जर समजा आतेर कान लारती जर देना का तो कु काई देख्याळ ते? ये डोळा जर सोई साइडेन देना तो काई देख्याळ ते रे? भगवान कवडा कारागीर छ। अतरा एक सुंदर असो एक पवित्र परमात्मा एक मानव बणायच, मानव। राजेश चव्हाण छोरार फुफा, एरे संध्या 11 रुपया मळच जेर धन्यवाद, धन्यवाद। पच जीवनेरे माई आतरा बणायो। अन बणायेर बादेरे माई एक बारकी ज्योत नाखो महाराज। बारकी ज्योत छ। जसो मोठ मशीन छ, पण बारकी एक ओर माई सेल रच, तो मशीन चालच। जू एरे माई एक बारकी ज्योत नाखो। हाव ज्योत कुण छ महाराज? सोहम शब्देर, सोहम शब्दाची केली जाडाजोडी। सोहम शब्देर एक माई ज्योत नाखो, जेन परब्रह्म कच, जेन निरंकार कच, जेन सूक्ष्म अवतार कच, उ परमात्मा माई ज्योत छ। करतानी भिया तम हम हाल रे छा, बोल रे छा, चाल रे छा, खा रे छा, पी रे छा, उ एकला जर निकळगो, भिया जीवनेरे माई, येर माई तीन लोक छ। कतरा लोक छ भिया? जीव वेगळो, आत्मा वेगळो, परमात्मा वेगळो। पण जीव काई करच? जीव ये शरीरेरो मालक छ। हो, आत्मा काई छ महाराज? आत्मा हाई श्वास छ, आत्मा हाई श्वासोश्वास चलावच आणि परमात्मा महाराज निरंकार छ। हो, ऊ रच आणि चलो जावच। पण ये तीन लोकेरे माई छ। तम क्यो जीव वेगळोच काई महाराज? हाव, जीव वेगळोच महाराज। आत्मा वेगळोच काई? हाव महाराज, आत्मा वेगळोच महाराज। परमात्मा वेगळोच काई महाराज? हाव, वेगळोच महाराज। हो, ये तीन लोक येरे माई छ। करताणी साधू संत ई शरीर बणाय आणि ये शरीरेर उपमा आपणेन संत आपणेन वताळन के दिने के शरीरेम कुण कुण छ महाराज। सोहम नामेरो कीदो र याद। जन वाट कळी वोन सुदा। मन लागो भजनेरो लळा।
माई बेठो वेरो गणनीळा। पाच तत्वेरो, पाच तत्वेरो बणायो गोळा। माई बेठो वेरो गणनीळा। माई बेठो वेरो गणनीळा।
पाच तत्वेरो बणायो गोळा।
माई बेठो वेरो गणनीळा। माई बेठो वेरो गणनीळा।
हा, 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 हा। असे प्रकारे ती सोहम नामेरो किदो याद। सोहम नामेर याद करणू लागे। सोहम म्हणजे परमात्मा भगवान छ, परमपिता छ, ओर याद करणू लागे। ज्याने दिले देहदान, त्याचे करावे चिंतन। पण आज बाळा जन्मेन घालो। कुण घालो जन्मेन? याडी बाप घाले। याडी बापेन कुण जन्मेन घालो? ओर याडी बाप घाले। ओर याडी बापेन जन्मेन कुण घालो? ओर याडी बाप घाले। हो, पण विषय हानू छ महाराज, विषय जन्मेन घालोय याडी बाप, पण याडी बापेन जन्मेन कुण घालो? ओर याडी बापेन जन्मेन कुण घालो? हो।
वो धुंडू लागे। आणि वो धुंडेवाळो मालक परमपिता परमात्मा छ भिया। हो, करताणी ओन याद करू लागे। आणि आज ये राठोड परिवारेर माई आनंदेरो सोहळा छ। करताणी वो बाळार माथे संस्कार पडी छे। ओरे करता हाई भजन छ भिया। ई भजन कसे करता? ओरे करता ओर काने पाछे स्वर जाव, ओर हृदयेर माई शांतता र, ओर हृदयेर माई भक्ती प्रेम जाग, ओरे करता भजन छ। करता एक जागे भजन केलाग। राठोड कुळेम जन्म लीधो बाळा। राठोड कुळेम जन्म लीधो बाळा। ज्ञान
लगाओ लळा।
राठोड कुळेम जन्म लीधो
बाळा। ए संस्कारेरो लगाओ लळा।
बाबा।
ए संस्कारेरो लगाओ लळा।
आहो, राठोड कुळेम जन्म लीधो बाळा, पण संस्कारेर ओन लगावा लळा। घर बांध नाके मोठो महल। अन मार माई जर घर मंदिर न विय, मार माई विचार, मार घरे माई विचार न विय, तो घरेन किंमत कमी मळ जाव। कवडा मोठो। करता यमुनाबाई शिवाजी राठोड, बाळार दादी, एरे सामती 51 रुपया मळच। करता भिया जीवनेरे माई विषय चालू छ। मनख्या गोरो छ क काळो छ, दीज रंग छ नी? काळो अन गोरो। रूप दीज छ। पण मनख्यार स्वरूप आछो रो तो निहारी भिया। उ काळो छ गोरो देखच काई? स्वरूप आछो छ। ये छोरारो रंग काळो छ गोरो?
गोरोच, पण कोई बोल देना।
काळोच, काळो। पण स्वरूप आछो छ करताणी उ जगेरे माई हिंडरो छ। काई आछो छ? स्वरूप आछो, स्वरूप। मनख्यार स्वरूप आछो छ। भाव दीज छ भिया। भाव दीज छ काई? घणे भाव छ। कांदान भाव, वेंगणेन भाव, टमाटान भाव, गोभीन भाव, वेगळे वेगळे भाव। ज्यादा भाव। पण मनख्यार स्वभाव जर आछो रो नी, स्वभाव मनख्यारो चाय। काई चाय मनख्यारो? स्वभाव। सोनेरो स्वभाव आछो छ। करताणी ओर किंमत कोईच करेनी। दुकाने चले गे की कतरा लेर छ, खत खिसो भरो भरायचा है मनख्यारो। भावच वेनी। कहा? ओर स्वभाव कमी वेनी महाराज। ओन अंगारेम फेक, धुड़ेम फेक, कचरेम फेक, कती बी वो पिळो जरा चटक मार दच। जो मनख्यार स्वभाव आछो चाय। काई चाय? स्वभाव चाय। गुणवानेर किंमत छेनी, विद्वानेर किंमत छेनी। मनख्यार आंगी प्रेम जर रोनी भिया, तो वानेन किंमत मळ जावच। अन जेर कन अब घणो धन छ, केनी चिहाज न परातो हेतो। अब लोक घरे जगे घणे कलाकार छ, पण अब प्रेमच न हेतो। काई कमी छे चा भिया? हो।
गजानन? हा, हमार गजानन राठोड, एने समती, हा? बळार दादा, एरे समती 101 रुपया भजनेर माई दान दच, जेर बद्दल धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणू करताणी न राठोड कुळे मा जन्म लीधो बाळा। वा वा।
ए संस्कारेरो वणा लगावो लाळा।
अरे भाई।
ए संस्कारेरो वणा लगावो लाळा।
ए सत्कार्यारो वोन शिकावा रे धडा।
वा वा।
बापेरे नामेरो लागी जाए झेंडा। ए आछो परावा वोन प्रेम जिव्हाळा।
ए संस्कारेरो वणा लगावो लाळा।
राठोड कुळे मा जन्म
लीधो बाळा।
वा वा।
ए संस्कारेरो वणा लगावो लाळा।
ए संपत्ती चलेगी तो संतती कमाल।
वा भाई वा, वा।
आपोआप घर वे जाय मालामाल। ए वोरे घर नांदा गोविंद गोपाला।
ए संस्कारेरो वणा लगावो लाळा।
राठोड कुळे मा जन्म
लीधो बाळा।
वा वा।
ए संस्कारेरो वणा लगावो लाळा।
हो। संपत्ती चलेगी तो संतती कमाल छ। संपत्ती गमा जाय दो। संपत्ती केर सोबते माईच कना आपण आवाळ छ? आयवाळ कोनी भिया। संपत्ती हाई क्षणिक छ। हो। कतराक लोक ना हमारा तो 750 एकर जमीन होती कच। पटल्याना। काहीच कोनी रो। चलेगी। कोनी काई? पण संपत्ती संतती कमा लीधी। प्रत्येक कुंडा एक एक घरे माहेर नोकरीन लागे। म्हणजे आ बंदूर मंठा जालना मोठे मोठे तीन तीन मजली बिल्डिंग वेगी। बंदागी अब। कहा की संपत्ती चलेगी, पण संतती होटो कमालेच। ओरे करता साधु संत के मेले, संपत्ती जाय दो, पण संतती आज कमावच, संतती एकदम कमालच, पण आपोआप घर वरो आपोआप मालामाल वे जावच भिया, फक्त संतती आज चावच, पण ओरे करता आजेती सुरुवात करू लागे। वळ लगायेरो काम याडी बापेरो। बुढ़ापेम सुख मळ जीव आरामेरो। ऊ घर वे जाव बगीचारो मळा।
संस्कारेरो वणा लगावो लाळा। ए संस्कारेरो वणा लगावो
आहो। एंदुर हुकरो, एनो हुकरो कोनी। हा, हुकरो कोनी। हा, हुकरो छ। ढोलकेर संगीत मन बी सहवास, मन बी बांडो बांडो वाटरो छु। हा, स्वर है शक्ति, हर स्वर में बसा है राम। राग गाए रागिनी तो रोगी को मिले आराम। स्वर लागच भिया, संगीत लागच। आणि संगीत जर रो तो मारो पण हृदय जागे पर रेनी महाराज, वो आनंद वेगळो छ। हो, पण आपण कधीतरी अभागी छा, करताणी आपण मळरो कोनी, काही अडचण छे चा महाराज, करताणी ना, हा, वळण लगायरो काम याडी बापेरो। बुढापेम सुख मळच पच आरामेरो। हो, पच ओन सुख मळ जावच। कना बुढापेरे माई जर समजा संतती आछ री।